नमस्कार, मी श्वेता. तुम्ही पाहतात @NewsPoliceReporter. आज चर्चेचा विषय आहे सार्वत्रिक निवडणुका आत्ताच पार पडल्यात त्याबद्दल. चर्चेसाठी सोबत आहेत आपल्या न्यूज पोलीस रिपोर्टरचे संपादक rajesh patil सर. तर चर्चेला आपण सुरुवात करतोय. आता सात टप्प्यातील निवडणुका पार पडल्या, अत्यंत शांततेत पार पडल्या, तसेच पोलिसांच्या चोख बंदोबस्तामध्ये पार पडल्या. तर बघायला गेलं तर काही ठिकाणी निवडणुकांवर गालबोटही लागले. तर भाजप एनडीए मित्रपक्ष आणि काँग्रेस इंडिया या मित्रपक्षांमध्ये ही लढत झाली. त्या निकालाबद्दल सर तुम्हाला काय वाटते?
श्वेता, आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात पालघर मतदारसंघ, भिवंडी मतदारसंघ, नाशिक मतदारसंघ, धुळे या विधानसभे लोकसभा मतदारसंघाची आपण सविस्तर चर्चा केल्या आणि त्याच्या पहिले आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागा संदर्भात देखील चर्चा झाली आणि जागा वाटपच्या बाबत देखील आपली सविस्तर चर्चा झाली. त्यावेळी आपण आपले अंदाज व्यक्त केलेले आहेच. परंतु आज जे पाचशे त्रेचाळीस जागांसाठी सात फेजमध्ये मतदान होणार होते त्याचा आज शेवटचा दिवस आणि निकाल चार जून रोजी लागणार. आता भारतीय जनता पार्टीची एन डी ए सरशी मारणार की काँग्रेसची इंडिया आघाडी आपलं पंतप्रधानपदचा दावा करणार, हा मुख्य प्रश्न आहे. जे सुरुवातीला वाटत होतं भाजपा चारशे पार हा नारा यशस्वी होतो का, कारण की विरोधी पक्ष जे काँग्रेस होते, महाराष्ट्रात म्हणायला गेलं राष्ट्रवादी, sharad pawar, उद्धव सेना हे खिळखिळे झाले होते. त्याच्यामुळे विरोधकांची बाजू किती खंबीर राहते आणि किती महत्त्वपूर्ण भूमिका राहते असे वाटत असताना काँग्रेस संपलेली आहे अशी परिस्थिती निर्माण झाली असताना भाजपच्या अतिरेकपणामुळे, भाजपच्या अतिरेक पक्षफोडीमुळे किंवा तुमचे दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवालांना मध्ये टाकणं राहो की झारखंडचे सोरेन यांना जेलमध्ये डांबणं राहो, या असंख्य चुकांमुळे भाजपची प्रतिमा फार मलिन झाली. पक्ष फोडा, थोडक्यात इंग्रजांची नीती आजमवली, तोडा फोडा आणि राज्य करा, हीच नीती महाराष्ट्रातील नव्हे तर पुऱ्या भारतातील जनतेला रुचलेली नाही. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला आज चारशे पार तर सोडाच, तीनशे पारचा नारा देखील जड जात आहे. थोडक्यात बहुमत सिद्ध होतं का नाही हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. बहुमतसाठी दोनशे बहात्तर जागा लागणे आवश्यक आहेत. आता त्या दोनशे बहात्तर जागा होतात की नाही होत हा देखील एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. कारण की जर आपण पाहिलं, दिल्लीमधल्या साती जागा जात आहेत, बिहारमध्ये कमी होत आहेत, महाराष्ट्रामध्ये कमी होत आहेत, उत्तर प्रदेशमध्ये कमी होतील. ज्या ज्या ठिकाणी वाटत होतं, पश्चिम बंगालमध्ये तर काही प्रश्नच राहत नाही. त्याच्यानंतर म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी जागा आहेत, महाराष्ट्रात त्याच्या पाठोपाठ अठ्ठेचाळीस जागा आहेत, पश्चिम बंगालमध्ये बेचाळीस आहेत, बिहारमध्ये चाळीस आहेत, तामिळनाडूमध्ये एकोणचाळीस आहेत. मग तसं पाहायला गेलं मध्य प्रदेश, कर्नाटक, राजस्थान आणि गुजरात या पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस जागांचं या ठिकाणी भाजपचे वर्चस्व आहे. परंतु भाजप त्या ठिकाणी शंभर टक्के नव्वद टक्के जे जागा मिळत होते ते आता परिस्थिती राहणार नाही. विरोधी पक्षाला काही जागा जातील, हे देखील नुकसान आहे. या नुकसानीला कारण काय, तर मी म्हणेल विरोधी पक्षांची ताकद का, तर नाही, याला सर्वस्वी कारण भारतीय जनता पार्टी स्वतःच आहे. कारण की भारतीय जनता पार्टीने इंग्रज नीती किंवा मुघल नीती जी आजमावली आणि तोडाफोडा आणि राज्य करा ह्या नीतीचा अवलंब केल्यामुळं फार मोठे नुकसान भारतीय जनता पार्टीचं झालं आहे. आणि आता तिसरी वेळा भारतीय जनता पार्टी सत्तेत येता का, मोदी शपथविधी पंतप्रधानांसाठी घेतील का, याच्यात देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. प्रश्नचिन्ह निर्माण याच्यासाठी झालं आहे, बहुमतचा आकडा दोनशे बहात्तरचा करता आला नाही तर शेवटी तेच होईल, याच्या त्याच्या पाठिंबा, याची त्याची कुबडी, याच्यावर पक्ष स्थापन होईल. आता आपण भारताचा याच्यावर निकाल जो लागेल, काय परिस्थिती राहील ते चार तारखेला तर सिद्ध होणारच आहेत. परंतु महाराष्ट्राची अठ्ठेचाळीस जागांच्या परिस्थितीचं आपण टप्प्यावाईज किंवा विभागावाईज अवलोकन करू. आपण देश पातळीचा विचार नाही, परंतु जे आपला महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागांच्या विभागावाईज जो अभ्यास आहे त्या बाबतीत जर विश्लेषण करायचं म्हटलं तर मागची परिस्थिती देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांपैकी मागच्या वेळी परिस्थिती अशी होती, भाजप सेना एकत्र होती, त्याच्यात उद्धव सेना बी म्हटलं म्हणजे पूर्ण सेना, तेवीस जागा भाजपाने जिंकल्या होत्या तर सेनेने अठरा, अशा एकूण एक्केचाळीस. आणि विरोधी पक्षाकडे काँग्रेसला फक्त एक जागा गेली होती आणि राष्ट्रवादीला चार, आणि अपक्ष जे दोन निवडलेले होते, एक एम आय एमचं होतं आणि एक अपक्ष नवनीत राणा, जे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या पाठिंबावर निवडून आली होती, ती देखील नंतर भाजपला मिळाली होती. म्हणून भाजपच्या तेवीस, अठरा आणि एक अशी बेचाळीस जागा झाल्या होत्या. आणि विरोधकांकडे फक्त किती होत्या तर पाच आणि एम आय एमची एक सहा, म्हणजे सहा विरोधक होते आणि बेचाळीस, असं भक्कम असं पाठबळ, बेचाळीस जागांचं पाठबळ असलेला हा केंद्रातील सत्तेतील महाराष्ट्रातील पक्ष होता. मग हे असताना भाजपाने सेनेने गद्दारी केली म्हणून सेना फोडली, त्यावेळी त्यांच्याकडे चौदा, अठरापैकी जे होते चौदा खासदार हे त्यांच्याकडे आले. मग तेवीस आणि चौदा याचं जर केलं तीस आणि सदोतीस झाले. त्याच्यानंतर मग राष्ट्रवादी फोडली, तो एक वाढला. आणि जे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या पाठबळावर एक नवनीत राणा निवडले ते पहिलेच गेल्या होत्या, ते दोन, शिंदे सेनेचे चौदा, सोळा आणि त्यांचे तेवीस. तर याचा विचार केला तर एकोणचाळीस जागा से सेना राष्ट्रवादीकडनं फोडल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या सेना राष्ट्रवादी युतीच्या राहतात. विरोधकामध्ये काय राहतं, काँग्रेसची एक जागा, शरद पवारांच्या चार होत्या, एक तिकडे गेल्या तीन, आणि उद्धव सेनेच्या चौदा तिकडे गेल्यामुळे चार, म्हणजे आठ आणि अपक्ष एम I एमचे नऊ, म्हणजे नऊ विरोधात. पहिले किती होते, सहा विरोधात होते, तर आता नऊ, म्हणजे तीनच वाढले. तशी परिस्थिती भक्कम होती. पण त्याच्यामध्ये काय, त्यावेळी ते दोनच पक्ष होते, सेना आणि भाजप. आता तीन पक्ष मिळून परिस्थिती काय, तर एकोणचाळीस जागा. हे झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीची जर परिस्थितीचा जर विचार केला गेला, ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये वाटाघाटी झाली. वाटाघाटीमध्ये काय केलं त्यांनी, जी वाटाघाटी केली त्याच्यामध्ये भाजपाने अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठावीस जागा घेतल्या, उरले वीस जागा. शिंदे सेनेला पंधरा जागा भेटल्या, अजितदादा राष्ट्रवादीला चार जागा आणि रासपाला एक जागा. थोडक्यात अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठावीस जागा भाजप स्वतः लढवत आहे, तर शिंदे सेना पंधरा आणि अजितदादा नगण्य रा चार. थोडक्यात मोठ्या भावाच्या भूमिकेत भाजपा आलं, शिंदे सेना मधल्या भावाच्या भूमिकेत आलं आणि अजितदादा राष्ट्रवादी मी म्हणेन नाबालिक. नाबालिक म्हणजे काय, त्याला काहीच अधिकार नसतं, आण रे चहा आण पाणी आण, अशा भूमिकेमध्ये राष्ट्रवादीला चार जागा दिल्या आणि रासपा तर लहानच पक्ष, त्यांना एक दिला, ते समाधानी आहेत. अशी अठ्ठेचाळीस. मग या ठिकाणी जी इंडियाची महाराष्ट्रातील महाविकास आघाडी आहे महाराष्ट्रात, त्याच्यामध्ये मोठ्या भावाची भूमिका महाराष्ट्रात उद्धव सेनेने घेतली, त्यांनी एकवीस जागा घेतल्या आणि काँग्रेसने सतरा आणि sharad pawar राष्ट्रवादीने दहा, अशा अठ्ठेचाळीस झाल्या. तसं पाहायला गेलं उद्धव सेना एकवीस जागा लढत आहेत, काँग्रेस सतरा आणि sharad pawar राष्ट्रवादी. मग याचं विश्लेषण केलं, भाजप सेना युतीमध्ये एन डी एमध्ये भाजप मोठा भाऊ महाराष्ट्रातला आणि इंडियामध्ये महाविकास आघाडीमध्ये उद्धव सेना, जी म्हणतात नकली सेना, फुटलेली सेना, कसली सेना, काय जे उद्धव सेनेला जे उपाध्या दिल्या त्यांनी एकवीस जागा घेतल्या. आता जर या एक सर्व लढतींचा जर विचार केला, फार विचार करण्यासारखी गोष्ट आहे. भाजपने फार चाल केली, ज्या पंधरा जागा त्यांनी शिंदे सेनाला दिल्या त्याच्यापैकी तेरा जागांवरती त्यांनी उद्धव सेनेच्या समोर त्यांना लढायला भाग पाडलं. पंधरापैकी तेरा लढती या शिंदे सेना आणि उद्धव सेनेमध्ये आहेत, तर शिंदे सेनेच्या फक्त दोन लढती या शिंदे सेना लढत आहेत. तर पाहायला गेलं तर शिंदे सेना उद्धव सेनेच्या सोबत लढत आहे तेरा जागेवर आणि दोन जागेंवरती ते लढत आहेत काँग्रेसच्या सोबत.
काँग्रेस विरुद्ध लढतायत कोल्हापूरची आणि रामटेकची जागा, त्या दोन्ही गमावल्यासारख्याच आहेत. म्हणजे या ठिकाणी शिंदे सेनेच्या दोन्ही जागा जातात, कोल्हापूरची बी जाते आणि रामटेकची बी जाते. मग तेरापैकी जर विचार केलं गेलं दोन तीन जागेंवर शिंदे सेनेच्या जागा आल्या तरी बहत्तर, म्हणजे याचा जर विचार केला तर पंधरा जागेंपैकी या ठिकाणी शिंदे शिवसेनेच्या फक्त दोन किंवा तीनच जागा येतील. मग तू म्हणशील तेरा जागेंवरती जी शिंदे सेना आणि ठाकरे सेनेमध्ये लढत आहे, शिवसेना शिवसेना जी लढत आहेत, थोडक्यात मशाल आणि धनुष्यबाण जी लढत आहेत, त्या तेरापैकी दहा अकरा जागा या उद्धव सेनेचे उमेदवार पटकावतील का? होय, फक्त दोन किंवा तीन जागांवरतीच शिंदे शिवसेना, त्याच्यामध्ये तुमची मी म्हणेल की कल्याणची जागा म्हणता येईल, शिर्डीतलं गेल्याचे आहेत, औरंगाबादची गेलेली आहे, नाशिकची गेलेली आहे, दक्षिण मुंबईची थोडीफार रेसमध्ये आहे, बुलढाण्याची गेलेली आहे, हिंगोलीची गेलेली आहे, मावळचा तर प्रश्नच येत नाही. हातकणंगलेची थोडीफार कुठेतरी म्हणतात लढत आहे, कारण की त्या ठिकाणी राजू शेट्टी देखील उमेदवार आहेत, त्या ठिकाणी राजू शेट्टी देखील येऊ शकतात, ती देखील त्यांची तळ्यात मिळेल. यवतमाळची काही परिस्थिती राहत नाही. दक्षिण मुंबईचे यामिनी जाधवचे प्रभाग आजच आहे. उत्तर पश्चिम मुंबईत रवींद्र वायकर हरल्यातच जमा आहे, इतकी दयनीय अवस्था आहे. म्हणजे तेरापैकी दोन तीन जागावर निवडले तर निवडले, म्हणजे पंधरापैकी दोन जागा काँग्रेस विरुद्ध दोन्ही तर हरताच आहेत, त्याच्यानंतर राहिले तेरापैकी इथं दोन तीन, म्हणजे शिंदे सेना दोन ते तीन जागांवर निपटली जाणार. मग या ठिकाणी नुकसान किती झालं भाजपचं? पंधरापैकी दोन गेल्या, तीन निवडले तर बारा जागेंचं नुकसान होत आहे. मग तीच परिस्थिती आता पाहू, जी राष्ट्रवादी फुटली, ज्या अजित पवारांना चार जागा भेटल्या त्याच्यापैकी त्यांनी दोन जागा त्यांना sharad pawar लढण्यासाठी भाग पाडलं. बारामती तर सुप्रिया सुळे आणि सुमित्रा पवार घरातच लढत लावून दिली. शिरूरमध्ये अमोल कोल्हे, शिवाजीराव आढळराव जे शिंदे सेनेतनं आयात केले होते, या दोन्ही जागा पडल्यातच जमा आहेत. म्हणजे राष्ट्रवादीच्या दोन्ही जागा जातात. मग राष्ट्रवादी दोन जागा कोणाविरुद्ध लढली तर उद्धव सेनेविरुद्ध लढली. रायगडची जागा सुनील तटकरे आणि अनिल गीते, अनंत गीते, अनंत गीते तिथं स्ट्रॉंग दिसतात. सुनील तटकरे याला तर भाजप देखील पाडण्याचा प्रयत्न करेल, कारण की तिथं परंपरागत लढत आहे. आणि शिंदे सेनावाले ते देखील सुनील तटकरेंचा काटा काढतील, कारण की त्यांची सेना म्हणून त्यांची कायमच राष्ट्रवादीशी संघर्ष राहिलेला आहे. मग दुसरी धाराशिव, ज्या ठिकाणी ओमराजे निंबाळकर हे शिवसेनेचे उद्धव सेनेचे आहेत, त्या ठिकाणी भाजपमधनं आयात केलं. भाजपचे आमदार जे राणा जगजितसिंह आहेत त्यांच्या पत्नी अर्चना पाटीलला तिकीट दिलं गेलं, त्या ठिकाणी त्यांचाही पराभव निश्चितच सारखा आहे. म्हणजे या चारही जागा ajit pawar राष्ट्रवादी. मग तुम्ही मला मागाशी हसल्या की म्हटलं की त्यांनी कुठंतरी एक म्हणतात ना बालिश किंवा लहान मुलगं ज्यांचे वय नाही त्याच्यातलं तसातलाच प्रकार आहे. चारही जागात जे शून्य जागा येत असतील तर त्यांची काही किंमतच राहत नाही, म्हणून ती परिस्थिती ते चारही ठिकाणी हरतायत. मग आपलं जर ajit pawar राष्ट्रवादीचे विश्लेषण केलं तर ajit pawar चारपैकी शून्य जागा, भाजपचं नुकसान किती झालं, इकडं बारा तेरा जागांचं, इकडं चार जागांचं, सोळा जागा, इथं भाजप कमी, अठ्ठेचाळीस मधनं सोळा गेले, उरले किती बत्तीस. आता बत्तीस जागाची या परिस्थितीमध्ये भाजप किती निवडतं? इतर अठरा जा सोळा जागांमध्ये तीन एक निवडल्या आणि मग बत्तीस जागांमध्ये किती निवडतं? त्याच्यापैकी जर विश्लेषण आपण केलं तर पाहू किती निवडतात, याच्या सविस्तर चर्चा करतोच. तर आपण शिंदे सेनेचं सविस्तर चर्चा केली, त्याच्यातली परिस्थिती सांगितली, त्याच्यानंतर अजितदादा राष्ट्रवादी झाली, मग उरला भाजप. भाजपने फार चालाखी केली. ज्या महाराष्ट्रामध्ये दुबळा काँग्रेस वाटत होता त्याच्या विरुद्ध भाजप बत्तीस त्या ज्या जागा लढत आहेत भाजप अठ्ठावीस, त्याच्यापैकी काँग्रेस विरुद्ध पंधरा जागा लढत आहे. परिस्थिती जर विचार केला तर भाजपा ज्या जागा लढून राहिल्या अठ्ठावीस, त्याच्यापैकी पंधरा जागा या काँग्रेस विरुद्ध लढत आहेत. तर त्याच्यामध्ये काय परिस्थिती येईल? मी असं म्हणू त्या ठिकाणी दहा जागा भाजपा निवडल्या, काँग्रेस पाच निवडली, बारा निवडल्या, तरी परिस्थिती अशी आहे की इथं पाच एक पाच सहा जागा तर काँग्रेस निवडणारच. त्याच्यामध्ये नंदुरबारची उत्तर महाराष्ट्रामधल्या परिस्थिती अशी होती, ज्या सहा जागा येतात, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्याच्यानंतर रावेर, नाशिक आणि तुमचा नाशिक जवळचा ग्रामीण भाग. या सहा जागांपैकी सहा जागा म्हणजे पाच भाजपच्या आणि एक जागा सेनेची, जे आज तुमचे नाशिकचे खासदार लढत आहेत हेमंत गोडसे शिंदे सेनेकडनं, ती जागा म्हणजे सहापैकी जर आज पाच पाहिली तर जी एक जागा आहे शिंदे सेनेची ती जातच आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजपा पाचपैकी दोन तर तीन जागा गमवत आहेत. म्हणजे दोन जर जागा कमवली, ही एक सेनेवाले पहिलेच गमवत आहेत, तीन जागा म्हणजे तिथं तीन ते फक्त राहतात, म्हणजे फिफ्टी फिफ्टीवर येतात. ज्या ठिकाणी सहा त्यांचे होते त्या ठिकाणी तीनवर येऊन गेले. नंतर मग काँग्रेस लढली sharad pawar राष्ट्रवादी विरुद्ध. त्यांना वाटलं अजित पवारला फोडलं, सर्व नेते फोडले, भुजबळ गेले, सर्वे गेले, मुश्रीफ गेले, सर्वे गेले, तर आता sharad pawar संपले म्हणून त्यांच्या विरुद्ध आठ जागेविरुद्ध लढले. आठ मधली परिस्थिती अशी आहे, त्या ठिकाणी देखील चार पाच जागेंवरती sharad pawar राष्ट्रवादीच्या जागा येऊ शकतात. या ठिकाणी भाजप अजून पाच प्लस मायनस होतं. मग नंतर भारतीय जनता पार्टी उद्धव सेनेविरुद्ध लढतात पाच जागेंवरती. त्याच्यामध्ये जळगावची जागा ती देखील आज गमवल्यात जमासारखी आहे. सांगलीची जागा फाईटमध्ये आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा ती देखील विनायक राऊत जिंकू शकतात. पालघरची तर डॉक्टर hemant savar आज पराभूतमध्येच जमा आहेत. त्याच्यामध्ये एक तर bharti kamadi येऊ शकतात, नाहीतर मग तुमचे जे rajesh patil आहेत ते निवडून शकतात. आणि उत्तर पूर्वची जागा थोडीफार भाजपच्या प्लसला आहेत. म्हणजे दोन जागा या ठिकाणी फक्त जे उद्धव सेनेविरुद्ध लढले आहेत त्या ठिकाणी दोन जागा ते लढू जिंकू शकतात. जास्तीत जास्त तीन जे लढले इथेही दोनचं नुकसानच आहे. म्हणजे भाजपा ज्या अठ्ठावीस जागा लढल्या त्याच्यापैकी इकडं काँग्रेस विरुद्ध पाच एक जागा हरतायत, उद्धव सेनेविरुद्ध तीन एक जागा हरतायत तीन, आणि इथं sharad pawar विरुद्ध चार एक जागा हरतायत, चार आणि तीन सात आणि पाच बारा, बारा जागा इथंच ते जात आहेत. म्हणजे अठ्ठावीस जागांपैकी भाजपाचे जर बारा मायनस केले तर सोळा जागेंवर भाजप विजयी होऊ शकतो. मग शिंदे सेनाचे तीन आणि भाजपचे सोळा, एकोणावीसच जागेंवरती भाजप, सेना, राष्ट्रवादी, रासप निवडून येऊ शकतात. म्हणजे या ठिकाणी त्यांचं नुकसान फार मोठ्या प्रमाणावर झालं आहे. मग तू म्हणशील की एकमेव उद्धव सेना अशी आहे ते विरोधी पक्षाच्या सर्व पक्षांशी लढले. शिंदे सेनेच्या विरुद्ध तेरा जागेंवर लढले, भाजप विरुद्ध पाच जागांवर लढले, उरला सुरला तुमचे रासपा त्याच्या विरुद्ध लढलं, त्याच्यानंतर अजितदादांची राष्ट्रवादी त्यांच्या विरुद्ध दोन जागेंवर लढलं. म्हणजे उद्धव सेनेने सर्व जागेंविरुद्ध लढत दिलेली आहे. आता त्या ठिकाणी ते कुठं कुठं विजय होतात आणि कोणा कोणाला पराभूत करतात याच्यावरती खरी सेना कोण ठरते हे जनतेच्या दरबारात चार तारखेला सिद्ध होणारच आहेत. आणि जर या ठिकाणी उद्धव सेना आणि शिंदे सेनेपैकी आता जर पाहिलं तर त्या ठिकाणी शिंदे सेना पंधरा जागा लढली आहे तर उद्धव सेना एकवीस, मग त्याच्यात कोणाच्या किती खासदार निवडतात हे जनतेच्या दरबारात ठरणार आहे. म्हणजे जनतेने खरी सेना कोणाला दिली हे पाच तारखेला आपण निकाल आल्यानंतर, चार तारखेचा निकाल आल्यानंतर पाच तारखेला विश्लेषण करू. आणि त्याच्यानंतर जी राष्ट्रवादी फुटली त्याच्या चार जागा जे भाजपने यांना दिले अजितदादा राष्ट्रवादीला आणि काँग्रेसने आणि से सेनेने दहा दहा जागा ज्या sharad pawar दिल्या, sharad pawar जर शून्य जागांवर आले तर मी म्हणेल की शरद पवारांची राष्ट्रवादी डुप्लिकेट होती. परंतु जर त्यांनी चार पाच सहा जागा जर निवडल्या तर एकच म्हणेल की जनतेच्या दरबारात शरद पवारांची राष्ट्रवादीच खरी ठरली आणि उद्धव सा ठाकरेंची शिवसेनाच खरी ठरली जर ज्यांचे जास्त खासदार येतील. हे चार तारखेच्या निकालानंतर आपण विश्लेषण करताना पाहू.
भारताची परिस्थिती तसेच महाराष्ट्राची परिस्थिती काय असेल, तुम्हाला काय वाटते? भाजपा चारशे पारचा नारा तसेच अगली बार narendr modi तसेच पंतप्रधान म्हणून पुन्हा एकदा narendr modi शपथ घेतील का, लोक त्यांना निवडून देतील का, त्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
श्वेता, चारशे पारचा नारा तर धुडीत मिळालेला आहे, तो विषयच नाही. आता तीनशे पार बी होतात की नाही हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. म्हणून जर भारतातली परिस्थिती पाहिली तर मी म्हणेल काठावर सरकार बसेल, कोणाचे, इंडियाचे बसो का एन डी एचे बसो. थोडक्यात भारतीय जनता पार्टीची एन डी ए जी आघाडी आहे ती दोनशे नव्वदच्या आतच राहील. म्हणून चारशे पारचा नाराचा प्रश्न संपलेला आहे, तीनशे पार बी होणार नाही. मोदी पंतप्रधान होतील का नाही याचा प्रश्नचिन्ह आहे. जर दोनशे नव्वद ऐंशीपर्यंत येऊन गेल्या तर मोदी पंतप्रधान होतील, पण ज्यावेळी अडीचशेच्या आसपास होतील आणि काही मित्रपक्ष जोडण्याची जर वेळ येईल तर राजनाथ सिंह किंवा नितीन गडकरी यांनाच भारतीय जनता पार्टीला आणि संघाला पुढे करावं लागेल. कारण की मोदीच्या नावावर देशाचे विरोधी पक्षातील जे कोणाला जोडायचे असेल तर ते येणार नाहीत. ते येथील कोणाचे विकास पुरुष म्हणून ओळखले जाणारे नितीन गडकरींच्या नावावर एकत्र येऊ शकतात, राजनाथ सिंह एक ध्येयवादी नेता आहे म्हणून त्यांच्या नावावर येऊ शकतात. परंतु खुनशी आणि तापट स्वभावाच्या हुकुमशाही प्रवृत्तीच्या नरेंद्र मोदीच्या विचारावर मित्रपक्ष किंवा इतर पक्षाचे जे कोणी जोडायचे असतील ते येणार नाहीत. राहिली ही वरच्या लेवलची चार तारखेला सिद्ध होईलच, परंतु चारशेचा नारा संपलेला आहे, तीनशे बी पार पडणार नाही, दोनशे नव्वदच्या आसपास राहतील. आणि अजून परिस्थिती बिकट झाली तर ती मग शेवटी narendr modi दोनशे सत्तरच्या आत गेली इंडिया आणि इंडिया आघाडी, तर नरेंद्र मोदींच्या विषय संपलेला असेल. त्या ठिकाणी राजनाथ सिंह आणि तुमचे महाराष्ट्राचे आपले नितीनजी गडकरी यांना मुख्यतः चान्स राहतो. पण आता जर महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली, भाजप सेना युतीने ज्या अठ्ठेचाळीस जागा लढल्या त्याच्यापैकी भाजप सेना युतीचे जे भाजपने अठ्ठावीस जागा लढल्या त्याच्यापैकी पंधरा ते सोळा जागा भाजपने लढल्या. त्या ठिकाणी त्यांच्या जवळजवळ सोळाच्या आठ ते दहा जागांमध्ये ते पराभव निश्चित आहे. पण शिंदे सेनेचे ज्या पंधरा जागा लढल्या ते तर दहा ते अकरा जागांवर पराभूत होतील, त्याच्यामुळे त्यांच्या तीन चार जागा, एन सी बी राष्ट्रवादी तर अंडा बी फोडणार नाही ते शून्य, आणि रासपाची एक ते बी शून्य. परिस्थिती यांच्या तीन चार जागा आणि यांच्या पंधरा सोळा जागा पडल्या तर अठरा ते वीस एकवीसची परिस्थिती ही भाजप सेना युतीची महाराष्ट्रात राहील आणि महाविकास आघाडीची थोडक्यात इंडियाची परिस्थिती उद्धव सेना एकवीस पैकी तेरा ते पंधरा जागांपैकी विजयी होऊ शकतो. काँग्रेस सतरा जागा जे लढत आहेत त्याच्यापैकी सात ते आठ जागांवर विजयी होऊ शकतात आणि sharad pawar दहा जागांवर लढत आहेत त्याच्यामध्ये पाच ते सात जागांवर होऊ शकतात. याच्या विश्लेषण जर करायला गेलं तर इंडिया महाविकास आघाडी महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी पंचवीस ते तीस जागांवर विजयी होऊ शकतं. थोडक्यात भाजप सेना आणि राष्ट्रवादी युती, थोडक्यात भाजप सेना युती एन डी ए अठरा ते बावीस जागा आणि महाविकास आघाडी पंचवीस ते तीस जागा हा निकाल ठरलेला आहे. चार तारखेनंतर आपण पाच तारखेला भेटू, याच्यामध्ये काही बदल नाही, कारण की ही निवडणूक काँग्रेस जिंकणार नाही, उद्धव सेना जिंकणार नाही, sharad pawar नाही, भाजपा हरेल. भाजपा का हरेल? ईडी, सीबीआय, केजरीवालांना जेलमध्ये टाक, सोरेनना मध्ये टाक. आदिवासी नेता सोरेन, एकमेव भारतातला आदिवासी मुख्यमंत्री, त्याला जेलमध्ये टाकलं, त्याच्या आदिवासींना रोष. केजरीवाल सारखा हुशार व्यक्तिमत्व त्याला जेलमध्ये टाकतं. तुम्ही विरोधी विचार संपवण्याच्या राष्ट्रवादी ज्या पद्धतीने फोडली ईडी सीबीआयच्या याच्याने, हे लोकांना पटलेलं नाही. लोकांनी ही निवडणूक हातात घेतल्यामुळं हा भाजपचा पराभव असेल. थोडक्यात ही निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या एन डी ए विरुद्ध काँग्रेसची इंडियाची झाली नसून जनता विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशी निवडणूक झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या अतिरेकेचा हा पराभव असेल आणि याच्यातून भारतीय जनता पार्टीने काय शिकावं आणि कसं वागावं हा येणाऱ्या राजकारणामध्ये आपल्याला दिसणारच आहे.
तर आता इंडियाचं सरकार बनतंय की एनडीएचं सरकार बनतंय हे येत्या चार जून रोजी समजणार आहे. तर खरी खरा पक्ष कोणाचा, शिवसेना की राष्ट्रवादी, ह्याचं हे सुद्धा चार तारखेला आपल्याला समजणार आहे. तुम्ही पाहत राहा news police reporter. News police reporter या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.